तर माझी बहीण म्हटली, हे बघ तू जर बनवणार असेल तर मी येतच नसते. मम्मीचं असं होतं की पोरी येणार आहे. खूप कमेंट आल्या की ते कुठे राहतात, तर ते राह झोपायला लागतं. माझी मम्मी, माझी सासू बोलत नाही तेवढी बडबड माझी मम्मी करते मला, लवकर उठत जा. मला मी थकून जाते, म्हणजे जॉबला जाय. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर डायरेक्ट चर्चा चालू करते मी. आज काही स्पेशल असं नाही आहे, बट लास्ट व्हिडिओ पोस्ट केला होता मी माझ्या धीराच्या इकडे गेलेली वगैरे, आणि ते व्हिडिओमध्ये आले तर मला तर खूप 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 खूपच भारी वाटलं. म्हणजे पहिल्यांदा ते स्वतःहून त्यांनी स्वतः माझे व्हिडिओ शूट पण केलेत आणि ते स्वतः व्हिडिओमध्ये आलेले आहेत. त्यांची रेसिपी वगैरे मी तुम्हाला दाखवली. तर मला खूप कमेंट आल्या की ते कुठे राहतात, तर ते राहतात मुंबईला. दादा आर टी ओ इन्स्पेक्टर आहे आणि त्यांची पोस्टिंग मुंबईला झालेली आहे. म्हणजे खूप तीन चार वर्ष झाले ते मुंबईलाच राहतात आणि आम्ही फर्स्ट टाईम त्यांच्या घरी गेलो होतो आणि खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केलं, खूप सारे मासे खाल्लेत. म्हणजे पापलेट, दिवसभर पापलेट आणि ती एक फिश बनवून आणलेली. काय फिश होती ते आधी, ती वांब आणि कोळंबी खाल्ली. रात्री परत आम्ही जेवायला गेलो, तिथे पण तिथे काही बोंबील फ्राय खाल्ला मी आधीने, परत तिथेच पापलेट फ्रायच खाल्ला त्याने आणि सुरमई फ्राय वगैरे. खूप मज्जा आली, खूप मज्जा केली आम्ही. ॲक्च्युली ते रात्रीचा व्हिडिओ मी घेतला बट अर्धवट आहे, कारण खूप दमलो होतो आणि जरा बघायचं पण होतं. काय होतं ना, जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो, मी कशी आहे, एक काम म्हटलं की एक काम करते. म्हणजे जर मी व्हिडिओ बनवत असेल ना, माझं बाकीकडे दुसरीकडे कुठे कुणीकडेच लक्ष नसतं, मी फक्त व्हिडिओ व्हिडिओमध्ये असते. सो मग मला एन्जॉय करायला असं वाटतं की मी एन्जॉय नाही केला, मी बघितलं नाही आहे काही, मला खूप कमी वेळ भेटला असं होऊन जातं माझं. सो त्याचा जास्त व्हिडिओ नाही घेतला मी, म्हणून व्लॉग नाही पोस्ट केलेला. बट हां, कुठे राहतात तर ते मुंबईला राहतात. तर अजून एक सांगायचं होतं, माझी मम्मी आता दिवाळी चालू झाली ना, माझी मम्मी दिवाळी बनवायला स्टार्ट केलं आहे मम्मीने. मला दोन दिवस सुट्टी आहे, सो म्हणजे मला चार दिवस सुट्टी आहे टोटल, बट मी दोन दिवस सासरी जाणार आहे, दोन दिवस माझ्या माहेरी जाणार आहे. सो माझी बहीण चार दिवस चार पाच दिवस जाणार आहे घरी. सो मम्मी लागली दिवाळी बनवायला फराळाला, तर तिला म्हटलं अगं नको बनवू, आल्यावर बनवू आल्यावर बनवू. आणि मम्मीचं नाही, थांब थांब गं, थोडं थोडं बनवते थोडं थोडं बनवते थोडं थोडं म्हणता म्हणता तिने शेव बनवली घरी, परत करंजी बनवली, अनारसे बनवलेत, अजून बोलत होती शंकरपाळे बनवू, तर माझी बहीण म्हटली हे बघ तू जर बनवणार असेल तर मी येतच नसते. मम्मीचं असं होतं की पोरी येणार आहे, तिकडे पण काम करायचं, इथे पण येऊन काम करायचं, तिच्यापेक्षा मला वेळ आहे तर मी थोडं थोडं बनवून ठेवते. तर आईचा जीव असा असतो. बरं माझ्या सासूबाईंनी पण दिवाळी बनवायला स्टार्ट केले, डब्बे भरून भरून दिवाळी बनवली आहे, चिवडा, शंकरपाळे, तर त्यांची पण तयारी चालू आहे. मी जाऊन आयतं खाणारे, आयतं आयतं खाणारे. <laughs> हसतेय मी. काय करू मग आता, काय करू मी? मी माझ्या मम्मीला सांगितलं की आई पण दिवाळी बनवतात आहे आणि तू पण बनवतीये, आता मला काही बनवायचंच नाही. मम्मी म्हणती अगं आम्ही नसल्यावर कसं होणार तुमचं, कसं करणार पोरींनो तुम्ही, आठ आठ वाजेपर्यंत झोपायला लागतं. माझी मम्मी, माझी सासू बोलत नाही तेवढी बडबड माझी मम्मी करते मला, लवकर उठत जा, हे कर ते कर. आणि मी काम करत असताना आधी माझे व्हिडिओ काढत नाही. बरं मी इतकं काही जास्त करत नाही, बट जे करते ते आधी घेतच नाही व्हिडिओमध्ये. जेव्हा मी काम करत असते तेव्हा व्हिडिओ कोण काढणार, इतर वेळी मी व्हिडिओ काढत फिरत असते. सो मी काम करताना व्हिडिओ कसं काढू, आणि तिथे जागा पण नसते की मी मोबाईल कुठेतरी ठेवेल. बरं वेळ पण नसतो तेवढा की मी मोबाईल काय ॲडजस्ट करून ठेवेल, मग मी व्हिडिओ बनवेन. त्यामुळे मी जास्त काम करताना दिसत नाही. तशी मी जास्त काम पण नाही करत. घाला शिवाय व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये. बट हो, जेव्हा करते तेव्हा कोणी व्हिडिओ काढत नाही, माझे कोणीच व्हिडिओ काढत नाही. म्हणून मी व्हिडिओ काढायचे पण बंद केले होते. मी लास्ट मंथमध्ये खूपच कमी ब्लॉग अपलोड केलेले आहे, कारण हे की मला मी थकून जाते. म्हणजे जॉबला जायचं, घरातलं बघायचं, व्हिडिओ बनवायचे, एडिट करायचे, ते पोस्ट पण करायचे, सगळं मी करते. आणि माझा नवरा माझा नवरा इतका चॅप्टर आहे, जेव्हा सासरी जाते ना, जेव्हा दा दीदी, जीजू, दा अमित दादा, मनाली किंवा आई वगैरे त्यांच्यासमोर ना असा चांगला दाखवतो की हा मी किती चांगला आहे, मी येतो बायकोचे व्हिडिओ काढतो, हा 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 हा. मग मला जीजू बोलतात, हाँ वो तेरे कितने वीडियो निकालता है, वो तुझे कितना सपोर्ट करता है, वो ये करता, वो वो करता, क्या बीबी के पीछे भागता रहता भागता रहता. हो ना. आता त्यांना कोण सांगणार, ते फक्त माणसांमध्ये गेल्यावरच करतो, एकट्यामध्ये असल्यावर नाही करत. म्हणजे मी डेली ब्लॉग पण टाकू शकते जर माझा व्हिडिओ कोणी काढणार असेल. मी काम करता करता व्हिडिओ काढणं मला पॉसिबल होत नाही, कारण घरचं आवरून ऑफिसला पण जायचं असतं. त्यामुळं मी थकले होते, महिनाभर मी जास्त काही पोस्ट केलंच नाही.
बट आता फॅमिलीसोबत आहे, सो होतं आहे मॅनेज. फॅमिलीसोबत असल्यावर आधी बरोबर व्हिडिओ काढतो माझे. लय आगाव आहे तो, सगळ्यांना वाटतं ही आगाव आहे, किती चांगलं आहे. हा सपोर्ट करतो, म्हणजे तो कधी चिडचिड नाही करत की नाही तू तुझं बघ माणसांमध्ये असल्यावर वगैरे काढतो. बट मला असं वाटतं की आपण जर एखादं काम करतोय तर ते डेली केलं तर काय बिघडतंय ना, तुम्हाला पण मी रोज बघायला भेटेल, माझी बडबड ऐकायला भेटेल. हा हा. <laughs> खूप छान छान कमेंट्स आल्या. ते मंगळसूत्र जे मी केलंय ते आहे two point five two point five three zero ग्रॅमचं. Okay, आणि ते मला एकोणतीस हजार रुपयाला पडलं. ते मी घेतलं वाकडमधून ज्योतिर्लिंग ज्वेलर्सच्या इथून. ओके, आणि जे मी नेकलेस, छोटा चोकर आणि इयरिंग्स घेतलेत ना ते आहेत टेन ग्रॅमचे आणि ते मी घेतलेत वैभव ज्वेलर्स धनकवडी इथून. मला ते टोटल पडलं एक लाख बावीस हजार रुपयाला. ॲक्च्युली काय झालं, तो जो मी गोल्ड घेतानाचा व्हिडिओ बनवला ना त्याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर टाकलं होतं की किती ग्रॅमचा आहे, किती प्राईज आहे, सगळं. तर ते ना माझं एडिटिंगमध्ये थोडं ओव्हरलॅप झालं मे बी, आणि ते जिथे व्हॉइस होतं ना त्या जागे जागेवर जाऊन पडलं, तर ते जम्बलिंग झालं सगळं आणि ते कळत नाही आहे की मी काय बोलले. तर मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ते किती ग्रॅमचं आहे दीदी, त्याची प्राईज किती आहे. तर ते माझं जरा चुकलं आणि नंतर मला जेव्हा कमेंट यायला लागल्या ना तेव्हा कळलं की अरे मी तर व्हिडिओमध्ये बोलले की हे किती ग्रॅमचं आहे आणि किती रुपयाला घेतलं आहे. तर ते ना नंतर मी चेक केलं, ते ओव्हरलॅप झालं आणि खूप गडबडीत मी तो व्हिडिओ एडिट केला होता, सो त्याच्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. बट त्याची प्राईज एक लाख बावीस हजार रुपये पडली, प्लस त्याचं वेट आहे टेन ग्रॅम दोन्ही मिळून. चोकर छोटासा आहे, नाजूकसा आहे. बट माझं कसं आहे ना, मला काय झालं ना, माझ्याकडे मोठे कानातले नव्हते, मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर कानातले घेण्यासाठी गेले होते, कानातले चांगले हेवी बघितले होते, पण नंतर मला चोकर पण दिसला आणि तो चोकर मला आवडला. म्हणजे छोटासा चोकर, कानातले आणि मंगळसूत्र घातला की झालं बायकांचा लुक कम्प्लीट, असं असतं. सो म्हटलं घेऊन टाकूया. आणि तसंही सोनं इतकं महाग झालंय, मग पुढे घेता येते का नाही आपल्याला, सो त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलं मी. छोटा तर छोटा, घालायला तर आहे ना, असं झालं माझं. ओके, सो गाईज हेच होतं. काही काही कमेंट्स होत्या ना त्याचे मला आन्सर द्यायचे होते, त्याच्यासाठी व्लॉग बनवायचा होता. आणि आज तसंही निवांत होते जरा, दादा आणि मना येऊन गेले, रात्री आले होते ते लोक.
रात्री स्टे केला इथे आणि सकाळी आवरून ते सोलापूरला निघाले आहेत. आम्ही पण जाणार आहे, पण मला ड्युटी असल्यामुळे जमत नाही आहे, मग आम्ही रात्री निघणार आहे. ते आत्ता निघलेत. सो जरा वेळ होता, म्हटलं चला थोडंसं काही क्वेश्चनचे आन्सर देते की जे खूप ग- खूप गरजेचे होते. म्हणजे मी कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते, पण व्हिडिओमध्ये सांगणं स्पष्ट सगळ्यांना कळून जातं ना प्रत्येकाला रिप्लाय करत बसण्यापेक्षा. सो व्हिडिओ बनवला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय. आवरायचं आहे आता मला.